हाती ग्रंथ उधळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. या ग्रंथाच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती. या ग्रंथाच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती. ग्रंथ शिकविती माणुसकी आणि ग्रंथ शिकविती शांती. ग्रंथ देती सद्विचार, ग्रंथ देती सद्विचार, ग्रंथातून घडती संस्कार, ग्रंथातून घडती संस्कार. नमस्कार मित्रांनो, मी समृद्धी गायकवाड वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने आपणासमोर विषय मांडत आहे, वाचन एक संस्कार. मित्रांनो, वाचन म्हणजे नेमके काय हो? वाचन हा शब्द वचन या शब्दापासून तयार झाला. वचन म्हणजे शपथ. शपथ या शब्दामधील श म्हणजे शतक, म्हणजे शंभर टक्के व पथ म्हणजे मार्ग, म्हणजे शंभर टक्के यशाकडे नेणारा मार्ग म्हणजे वाचन होय. मित्रांनो, वाचनामुळे माणसावर संस्कार तर होतातच, पण जीवन जगायला एक नवा दृष्टिकोन निर्माण होतो. वाचनामुळे बुद्धी तरुण राहते. वाचन हे ज्ञानार्जनाचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. वाचनाने जगायला एक नवी दिशा मिळते व ध्येय ठरवता येतात. आणि ध्येयाविना जीवन जगणं म्हणजे बिगर पत्त्याचं पत्र पोस्टात टाकण्यासारखेच नाही का? असे असूनही आजच्या या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण तासन तास टीव्ही, मोबाईल समोर बसून असतात. त्यात आपण धन्यता मानतो आणि वाचन म्हटलं तर आपल्या जीवावर येते आणि वाचन म्हटलं तर आपल्या जीवावरती येते. सुट्टी असते ती वाचनासाठी एक सुवर्ण संधीच असते, पण किती जण या सुवर्ण संधीचा लाभ घेतात हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. सुट्टी असते तर आपण दिवसभर टीव्ही, मोबाईल समोर बसून असतो. त्यातून काहीच फायदा होत नाही, उलट तोटा होतो. डोळे खराब होतात, मानसिक संतुलन बिघडते. डोळे खराब होतात, मानसिक संतुलन बिघडते, चिडचिडपणा वाढतो. मुले छोट्या छोट्या कारणांवरून आत्महत्या करतात. त्यांचे मानसिक संतुलन सुधारायचे असेल तर वाचनाची गरज आहे, तर वाचनाची गरज आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते, वाचावे पुस्तक सुधारेल मस्तक, वाचावे पुस्तक सुधारेल मस्तक, नाही कुणाचे हस्तक, नाही होणार कुणासमोर नतमस्तक, नाही होणार कुणासमोर नतमस्तक. पुस्तकाची ताकदच इतकी भारदस्त, पुस्तकाची ताकदच इतकी भारदस्त, म्हणून वाचावे एक तरी पुस्तक, म्हणून वाचावे एक तरी पुस्तक. ताट मानेने, यशस्वीपणे, स्वाभिमानाने जगण्यासाठी जग जगण्यासाठी वाचनाचीच गरज आहे. डॉ आपले माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम, त्यांची घरची परिस्थिती अतिशय बिकट होती, तरीही ते सर्वोत्कृष्ट शास्त्रज्ञ बनले व आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती बनले.
व आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती बनले. ते नेहमी म्हणायचे, तरुण पिढी वाचणारी घडली पाहिजे, नाचणारी नको. तरुण पिढी वाचणारी घडली तर आपला देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. एके ठिकाणी एक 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 कवी म्हणतात, वाचन हे पेरणं असतं आणि लिहिणं म्हणजे उगवणं असतं. तुम्ही उगवण्याची चिंता करत बसण्यापेक्षा पेरणं सुरू करा. एक दिवस तुमचं उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी घेऊन जातील लोक पेरणीसाठी घेऊन जातील. शेवटी मला एवढंच म्हणावेसे वाटतंय, तेलाशिवाय किंमत नाही समईतल्या वातीला, तेलाशिवाय किंमत नाही समईतल्या वातीला, धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीतल्या मातीला, पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीतल्या मातीला आणि वाचनाशिवाय किंमत नाही माणसाच्या मतीला, माणसाच्या मतीला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.